बोरगाव येथे ऊस पीक चर्चासत्र कार्यक्रम हालसिद्धनाथ कारखान्याच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन. निपाणी येथील हालसिद्धनाथ साखर कारखान्याच्या वतीनं बोरगाव परिसरातील ऊस उत्पादक सभासद शेतकऱ्यांसाठी ऊस पीक परिसंवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या ऊस पीक चर्चासत्र कार्यक्रमाला शेतकरी बांधवातून भरभरून प्रतिसाद मिळाला. अध्यक्षस्थानी हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन एम पी पाटील हे होते.
श्री हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना लिमिटेड निपाणी मल्टीस्टेट व Shri S Nijalingappa sugar institute limited Belgaum आणि ऊस विकास अधिकारी विश्वजित पाटील यांच्या संयुक्त विद्यमाने बोरगाव येथील आराध्य दैवत वाशीखान मंदिरमध्ये शेतकरी बांधवांसाठी ऊस पीक चर्चासत्र कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रास्ताविक व स्वागत ऊस पीक अधिकारी विश्वजित पाटील यांनी केलं. यावेळी कृषी तज्ज्ञ आर बी सतगुंडी व एम बी मंजुनाथ चोरडी व संचालक श्रीकांत बन्ने यांनी ऊस उत्पादक वाढीसाठी अनमोल मार्गदर्शन केलं. यावेळी विद्यमान संचालक रामगोंडा पाटील, शरद जंगटे, श्रीकांत बन्ने, बाळासाहेब कदम, सुहास घुगे, शेती अधिकारी विश्वजित पाटील, कृषी तज्ज्ञ R B Satgundi, M B Manjunath Chordi, Mahipati Khot, Ajit Terdale, Jitendra Patil, Devmali, Amit Mali, Firoz Afraj, Ranjit Todkar, Subhash Boke, Mahavir Patil, Balasaheb Urankar, Raju पाटीलसह बोरगाव येथील शेती विभागीय कार्यालयाचे कर्मचारी, सभासद, बांधव व ग्रामस्थ हजर होते. सूत्रसंचालन पत्रकार अजित कांबळे यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.